महेंद्रसिंग धोनी याची जन्मतारीख सात सात एकोणीसशे एक्क्याऐंशी आहे, अर्थात सात हा त्याचा मुलांक आहे व सात सात एकोणीसशे एक्क्याऐंशी या जन्मतारखेची संपूर्ण बेरीज तेहतीस येते, अर्थात तीन अधिक तीन बरोबर सहा हा त्याचा भाग्यांक आहे. धोनी याचे जन्मवर्ष एकोणीसशे एक्क्याऐंशी असल्याने त्याचा कुवा नंबर एक हा येतो. महेंद्रसिंग धोनी याने I P एलमध्ये पहिली ट्रॉफी पंचवीस तारखेला जिंकलेली आहे, अर्थात पंचवीस तारीख म्हणजे दोन अधिक पाच बरोबर सात ही संख्या येते, सात हा त्याचा मुलांक आहे. त्याचप्रमाणे दुसरी ट्रॉफी त्याने अठ्ठावीस मे दोन हजार अकरा रोजी जिंकलेली आहे. अठ्ठावीस अर्थात दोन अधिक आठ बरोबर दहा बरोबर एक अधिक शून्य बरोबर एक ही त्याची कुवा नंबर संख्या येते. त्याचप्रमाणे अठ्ठावीस मे दोन हजार अकरा या तारखेची संपूर्ण बेरीज एकोणीस येते, अर्थात नऊ अधिक एक बरोबर दहा, परत एक हा त्याचा कुवा नंबर येतो. त्याचप्रमाणे सत्तावीस मे दोन हजार अठरा रोजी धोनी याने I P एलची तिसरी ट्रॉफी जिंकली, अर्थात सत्तावीस या संख्येमध्ये सात ही संख्या येते त्याच्या मुलांकाची व सत्तावीस मे दोन हजार अठरा याची संपूर्ण बेरीज दोन अधिक सात अधिक पाच अधिक दोन अधिक एक अधिक आठ संपूर्ण बेरीज पंचवीस येते, अर्थात दोन अधिक पाच बरोबर सात, अर्थात या तारखेची संपूर्ण बेरीज सात ही संख्या येते, सात हा त्याचा मुलांक आहे. त्याचप्रमाणे धोनी याने पंधरा दहा दोन हजार एकवीस रोजी I P एलची चौथी ट्रॉफी जिंकली. पंधरा तारीख अर्थात पाच अधिक एक सहा, सहा त्याचा भाग्यांक आहे. त्याचप्रमाणे चेन्नई सुपर किंग्स या टीमकडून I P एलची पाचवी ट्रॉफी त्याने दोन हजार तेवीस साली जिंकली, अर्थात दोन हजार तेवीस हे वर्ष दोन अधिक दोन अधिक तीन बरोबर सात, सात ही संख्या दाखवते, अर्थात सात हा त्याचा मुलांक आहे. हे अंक त्याला क्रिकेट करिअरमध्ये कशा प्रकारे लकी ठरले, त्याच्या जीवनावर या अंकाचा कशा प्रकारे परिणाम झाला, त्याच्या क्रिकेटच्या करिअरमध्ये हे अंक कशा प्रकारे आढळून येतात याचा आढावा आपण घेणार आहोत. अर्थात या न्यूमरोलॉजी संपूर्ण माहिती मिळवण्यासाठी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अर्थात खूप इंटरेस्टिंग माहिती या व्हिडिओमध्ये आपणास मिळणार आहे. महेंद्रसिंग धोनी याची जन्मतारीख सात सात एकोणीसशे एक्क्याऐंशी आहे, अर्थात सात हा त्याचा मुलांक आहे. सात सात एकोणीसशे एक्क्याऐंशी याची संपूर्ण बेरीज सात अधिक सात अधिक एक अधिक नऊ अधिक आठ अधिक एक बरोबर तेहतीस येते, अर्थात तीन अधिक तीन बरोबर सहा त्याचा भाग्यांक होतो व महेंद्रसिंग धोनी याचा कुवा नंबर अर्थात एकोणीसशे एक्क्याऐंशी याची संपूर्ण बेरीज एकांगी संख्या बेरीज अकरा या संख्येतून ती बेरीज वजा केल्यानंतर जी संख्या येते ती कुवा नंबर असते, अर्थात आपल्या जन्मवर्षाची, अर्थात महेंद्रसिंग याचे जन्मवर्ष एकोणीसशे एक्क्याऐंशी आहे, याची संपूर्ण बेरीज एकांगी संख्या ही अकरा या संख्येतून वजा केल्यानंतर जी संख्या येते ती त्याचा कुवा नंबर असते, अर्थात महेंद्रसिंग धोनी याचा कुवा नंबर एक आहे. त्याच्या क्रिकेटच्या करिअरमध्ये या अंकाचा कशा प्रकारे इम्पॅक्ट दिसून येतो याचा आढावा आपण घेऊया. महेंद्रसिंग धोनी हा सात नंबरची जर्सी वापरतो, अर्थात सात ही संख्या त्याच्या मुलांकाची संख्या आहे. महेंद्रसिंग धोनी याने आंतरराष्ट्रीय टेस्ट क्रिकेटमध्ये एकूण सहा शतक केलेले आहे, त्याचा भाग्यांक आहे. व महेंद्रसिंग धोनी याने तेहतीस अर्धशतक टेस्ट क्रिकेटमध्ये केलेले आहेत, अर्थात तेहतीस तीन अधिक तीन बरोबर सहा हा त्याचा भाग्यांक येतो. महेंद्रसिंग धोनी याचे दोन हजार चार साली आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये पदार्पण झाले, अर्थात दोन हजार चार हे वर्ष दोन अधिक चार बरोबर सहा, सहा ही त्याच्या भाग्यांकाची संख्या दाखवते. महेंद्रसिंग धोनी याचे आंतरराष्ट्रीय क्रिकेट करिअर अर्थात दोन हजार चार ते दोन हजार एकोणीस असे एकूण सोळा वर्षाचे. महेंद्रसिंग धोनी हा आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये दोन हजार चार पासून दोन हजार एकोणीस पर्यंत होता, अर्थात एकूण सोळा वर्ष होता. सोळा म्हणजेच एक अधिक सहा बरोबर सात, सात हा त्याचा मुलांक आहे. पुन्हा सात या संख्येशी त्याचा संबंध आला. धोनी याने टेस्ट क्रिकेट प्रारंभ सुद्धा दोन हजार चार सालीच केला, अर्थात पुन्हा दोन हजार चार म्हणजेच सहा ही संख्या त्याच्या भाग्यांकाची संख्या येते. त्याचप्रमाणे दोन हजार चौदा साली त्याने टेस्ट क्रिकेटमधून निवृत्ती घेतली, अर्थात दोन हजार चौदा हे वर्ष दोन अधिक एक अधिक चार बरोबर सात ही संख्या दाखवते, अर्थात सात हा त्याचा मुलांक आहे. त्याचप्रमाणे महेंद्रसिंग धोनी याने दोन हजार सहा साली त्याने टी ट्वेंटी खेळण्यास सुरुवात केली, टी ट्वेंटी सामने खेळण्यास सुरुवात केली, अर्थात सहा ही संख्या पुन्हा त्यामध्ये आली, दोन हजार सहा अर्थात सहा संख्या आली. त्याचप्रमाणे महेंद्रसिंग धोनी याच्या नेतृत्वामध्ये भारताने चोवीस सप्टेंबर दोन हजार सात रोजी पहिला T twenty world cup Mahendra Singh Dhoni याने भारताला मिळवून दिला. अर्थात चोवीस नऊ दोन हजार सात या तारखेची संपूर्ण बेरीज चोवीस येते, अर्थात दोन अधिक चार बरोबर सहा व चोवीस तारीख फक्त तारखेची बेरीज सुद्धा सहाच येते, अर्थात सहा त्याचा भाग्यांक पुन्हा आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळतो. त्याचप्रमाणे वर्ल्ड कपमध्ये भारताच्या एक दिवसीय क्रिकेटचे नेतृत्व करून महेंद्रसिंग धोनी यांनी दोन एप्रिल दोन हजार अकरा रोजी भारताला एक दिवसीय क्रिकेटमध्ये वर्ल्ड कप मिळवून दिला. अर्थात दोन एप्रिल दोन हजार अकरा रोजी भारताला वर्ल्ड कप मिळवून दिला. अर्थात दोन एप्रिल दोन हजार अकरा अर्थात दोन अधिक चार अधिक दोन अधिक एक अधिक एक याची संपूर्ण बेरीज दहा येते, अर्थात एक अधिक शून्य बरोबर एक, एक हा त्याचा कुवा नंबर आहे, लकी नंबर आहे. त्याचप्रमाणे दोन हजार तेरा या वर्षी महेंद्रसिंग धोनी यांनी भारताला चॅम्पियन्स ट्रॉफी मिळवून दिली, अर्थात दोन हजार तेरा या वर्षाची संपूर्ण बेरीज दोन अधिक एक अधिक तीन बरोबर सहा येते, अर्थात सहा त्याचा भाग्यांक आहे, भाग्यांकाशी पुन्हा संबंध आला. महेंद्रसिंग धोनी यांनी आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटी सामन्यामध्ये एकूण एक हजार सहाशे सतरा रन्स केलेले आहेत, अर्थात याची संपूर्ण बेरीज अर्थात एक हजार सहाशे सतरा एक अधिक सहा अधिक एक अधिक सात बरोबर पंधरा येते, अर्थात पाच अधिक एक बरोबर सहा याची संपूर्ण एक अंकी बेरीज सहा हा त्याचा भाग्यांक पुन्हा येतो. त्याचप्रमाणे महेंद्रसिंग धोनी याने टेस्ट क्रिकेटमध्ये एकूण चार हजार आठशे शहात्तर रन्स केलेले आहेत, अर्थात चार अधिक आठ अधिक सात अधिक सहा याची संपूर्ण बेरीज पंचवीस येते, अर्थात दोन अधिक पाच बरोबर सात हा त्याचा मुलांक पुन्हा येतो, मुलांकाचा संबंध पुन्हा आला. महेंद्रसिंग धोनी यांनी वन डे क्रिकेटमध्ये एकूण दहा शतक केलेले आहेत, अर्थात दहा, एक अधिक शून्य बरोबर एक, एक हा त्याचा कुवा नंबर, लकी नंबर येतो. त्याचप्रमाणे आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये महेंद्रसिंग धोनी यांनी एक दिवसीय सामन्यामध्ये एकूण त्र्याहत्तर अर्धशतक केलेले आहेत, अर्थात त्र्याहत्तर, सात अधिक तीन बरोबर दहा, अर्थात एक अधिक शून्य बरोबर एक, एक हा त्याचा कुवा नंबर, लकी नंबर पुन्हा आला. महेंद्रसिंग धोनी यांनी एक दिवसीय सामन्यामध्ये एकूण एकशे तेवीस स्टंपिंग केलेले आहेत. एकशे तेवीस अर्थात एक अधिक दोन अधिक तीन बरोबर सहा, सहा त्याचा भाग्यांक येतो व तीनशे एकवीस कॅच घेतलेले आहेत, अर्थात तीन अधिक दोन अधिक एक बरोबर सहा, अर्थात सहा त्याचा भाग्यांक पुन्हा आपणास यामध्ये पाहावयास मिळतो. त्याचप्रमाणे आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये त्याने एकूण चौतीस स्टंपिंग केलेले आहेत, अर्थात चौतीस, तीन अधिक चार बरोबर सात हा त्याचा मुलांक येतो. महेंद्रसिंग धोनी यांनी टेस्ट क्रिकेटमध्ये एकूण सहा शतक केलेले आहेत, सहा त्याचा भाग्यांक पुन्हा येतो. त्याचप्रमाणे आंतरराष्ट्रीय टेस्ट क्रिकेटमध्ये त्याने तेहतीस अर्धशतक केलेले आहेत, अर्थात तीन अधिक तीन बरोबर सहा हा त्याचा भाग्यांक पुन्हा पाहावयास मिळतो. अशाच प्रकारचे अंकशास्त्रावरील अंकाची जादू पाहावयास मिळणारे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपणास ज्योतिषीय मार्गदर्शन, वास्तुशास्त्र मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या सत्त्याण्णव चौसष्ट एकोणनव्वद पंधरा एकोणसत्तर या मोबाईल नंबरवर व्हॉट्सअपद्वारे संपर्क साधा व आपणास हवे असलेले मार्गदर्शन मिळवा. धन्यवाद.